नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रात मी सुहास धारणे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. बिहारच्या विकासासाठी सव्वा लाख कोटी रुपयांच्या विशेष आर्थिक पॅकेजची पंतप्रधानांकडून घोषणा. पाकिस्तानकडून युद्धबंदी कराराचं उल्लंघन सुरूच. रात्रभरात जम्मूच्या नागरी भागात पाच वेळा बॉम्बफेक. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांच्या पत्नी सुब्रा मुखर्जी यांचं प्रदीर्घ आजारानं निधन. ज्येष्ठ नाटककार आणि प्रयोगशील लेखक प्र ल मयेकर काळाच्या पडद्याआड. तूरडाळ आणि कांद्याचे भाव कडाडले. केंद्र सरकारचा एम एम टी सीला दहा हजार टन कांदा आयात करण्याचे आदेश. सोलापुरात होणाऱ्या पहिल्या बालनाट्य संमेलनाच्या अध्यक्षपदी ज्येष्ठ दिग्दर्शिका कांचन सोनटक्के यांची निवड. गरिबांसाठी घरं बांधणाऱ्यांच्या पाठीशी शासन ठामपणे उभं राहणार, मुख्यमंत्र्यांचं आश्वासन. आणि अण्णाभाऊ साठे महामंडळ घोटाळा प्रकरणातले आरोपी आमदार रमेश कदम राष्ट्रवादी काँग्रेसमधून निलंबित. आणि आता सविस्तर वृत्त. सर्वसमावेशक धोरणांच्या अंमलबजावणीनंच देशाचा विकास होऊ शकेल असं मत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केलं आहे. बिहारमधल्या आराह इथं आज विविध रस्ते आणि पायाभूत प्रकल्पांच्या उद्घाटन पंतप्रधानांच्या हस्ते झालं. त्यावेळी झालेल्या जाहीर सभेत ते बोलत होते. बिहारसाठी सव्वा लाख कोटी रुपयांच्या विशेष आर्थिक निधीची घोषणाही पंतप्रधानांनी केली. या निधीच्या विनियोगानं बिहारचा कायापालट होऊन इथल्या विकास कामाला वेग येईल असं ते म्हणाले. बिहारमधल्या कौशल्य विकास केंद्राच्या पहिल्या टप्प्याचं उद्घाटनही मोदी यांनी केलं. केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी देखील कार्यक्रमाला उपस्थित होते. पाकिस्तानी सैन्याकडून जम्मू काश्मीरमध्ये युद्धबंदी कराराचं उल्लंघन सुरूच आहे. पाकिस्तानी सैन्यानं सरहद्दीलगत हमीरपूर पूंछ भागात आज दुपारी एक वाजता पुन्हा गोळीबार सुरू केला असल्याची माहिती संरक्षण सूत्रांनी दिली आहे.
तत्पूर्वी रात्रभरात पाकिस्तानी सैन्यानं सरहद्दीलगत तसंच प्रत्यक्ष नियंत्रण रेषेजवळ पूंछ, बालाकोट, हमीरपूर, आरएसपुरा आणि अर्निया या क्षेत्रातल्या नागरी भागात पाच वेळा बॉम्बफेक केली. यामध्ये एक गावकरी जखमी झाला. भारतीय लष्करानंही पाकिस्तानला चोख प्रत्युत्तर दिलं. दरम्यान जम्मू काश्मीरमधल्या सोपोर इथं एका पोलीस ठाण्यावर दहशतवाद्यांनी केलेल्या हल्ल्यात एक पोलीस आणि एक नागरिक ठार झाला. श्रीनगरपासून हे ठिकाण बावन्न किलोमीटर अंतरावर आहे. पंजाबमधल्या उधमपूर इथं पकडण्यात आलेला लष्कर ए तोयबाचा दहशतवादी मोहम्मद नावेद याकूब याची पॉलिग्राफ चाचणी आज नवी दिल्लीतल्या केंद्रीय न्यायवैद्यक प्रयोगशाळेत घेण्यात आली. यासाठी दिल्ली न्यायालयानं काल राष्ट्रीय तपास संस्थेला परवानगी दिली होती. राष्ट्रीय तपास संस्थेनं मोहम्मद नावेद याकूबसह उधमपूर हल्ल्यातल्या आणखी दोघा दहशतवाद्यांची रेखाचित्रही आज जारी केली. त्यांच्यावर प्रत्येकी पाच लाख रुपयांचं बक्षीसही राष्ट्रीय तपास संस्थेनं जाहीर केलं आहे. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांच्या पत्नी आणि देशाच्या प्रथम महिला नागरिक सुब्रा मुखर्जी यांचं आज सकाळी पावणे अकराच्या सुमाराला नवी दिल्ली इथं निधन झालं. त्या चौऱ्याहत्तर वर्षांच्या होत्या. गेले काही दिवस त्या आजारी होत्या. मुखर्जी या रवींद्र संगीताच्या गायिका होत्या. त्या अनुषंगानं त्यांनी युरोप, आशिया, आफ्रिका या देशांचे दौरेही केले होते. रवींद्रनाथ टागोरांच्या गीत संपदेला सर्वदूर पोहोचवण्यासाठी त्यांनी गीतांजली ट्रूपची स्थापना केली होती. सुब्रा मुखर्जी या स्वतः उत्तम चित्रकार होत्या. त्यांच्या निधनाबद्दल उपराष्ट्रपती हमीद अन्सारी आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी, काँग्रेस अध्यक्षा सोनिया गांधी, राज्यपाल चे विद्यासागर राव, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते शरद पवार यांच्यासह सर्वच राजकीय नेत्यांनी शोक व्यक्त केला आहे. सामाजिक, कौटुंबिक, रहस्यप्रधान, थरारक आणि विनोदी अशा सर्व प्रकारची नाटकं लिहिणारे नाटककार, एकांकिकाकार आणि लेखक प्रभाकर लक्ष्मण मयेकर यांचं आज सकाळी कर्करोगानं निधन झालं. आशयघन नाटकं हे प्र ल मयेकरांचं वैशिष्ट्य होतं. मयेकरांची नाटकं राज्यनाट्य स्पर्धांमध्येही गाजली. रमले मी, दीपस्तंभ, आसू आणि हसू, गोडी गुलाबी, रातराणी आणि पांडुगा इलो रेबा इलो अशा अनेक नाटकांचे महोत्सवी प्रयोगही झाले. अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेनं राम गणेश गडकरी पुरस्कार देऊन मयेकरांचा गौरव केला होता. मयेकर यांच्या निधनामुळे एक व्यासंगी नाटककार हरपला आहे अशा शब्दात सांस्कृतिक कार्यमंत्री विनोद तावडे यांनी त्यांना आदरांजली वाहिली आहे. मराठवाडा आणि रायलसीमा हे भाग वगळता देशात उर्वरित ठिकाणी चांगला पाऊस झाल्यानं खरीपाचा हंगाम पिकांच्या दृष्टीनं फलदायी ठरेल असा विश्वास केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी व्यक्त केला आहे. ते आज मुंबईत बोलत होते.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या परदेश दौऱ्यामुळे देशांतर्गत गुंतवणुकीचा ओघ वाढला आहे, असं जेटली यांनी सांगितलं. मात्र संसदेच्या पावसाळी अधिवेशनात विरोधकांनी कामकाज होऊ न दिल्याबद्दल त्यांनी नाराजी व्यक्त केली. जेटली यांच्या हस्ते आज मुंबईत भारतीय स्टेट बँकेच्या एसबीआय बडी या मोबाईल ॲपचं उद्घाटन झालं. सार्वजनिक संस्थांना काही नियम आणि अटींच्या चौकटीत राहूनच कार्य करावं लागतं. हे आव्हान भारतीय स्टेट बँकेनं लीलया पेललं आहे, असं मत त्यांनी व्यक्त केलं. स्टेट बँकेची कामगिरी उत्तम असून सामाजिक कार्यातही ही बँक आघाडीवर आहे, असं ते म्हणाले. केंद्रीय वित्त राज्यमंत्री जयंत सिन्हा आणि वित्त विभागाचे सचिव हसमुख अधिया यावेळी उपस्थित होते. ग्राहकांच्या आर्थिक आणि इतर दैनंदिन गरजांसाठी हे ॲप उपयुक्त ठरेल, असा विश्वास बँकेच्या प्रमुख अरुंधती भट्टाचार्य यांनी व्यक्त केला. कॉर्पोरेट जगताची सामाजिक बांधिलकी जपण्याच्या दृष्टीनं स्टेट बँकेनं सुरू केलेल्या एसबीआय प्रतिष्ठानच्या संकेतस्थळाचंही जेटली यांच्या हस्ते उद्घाटन झालं. राज्यात कांदा आणि तुरडाळीचे भाव चांगलेच कडाडले आहेत. तुरडाळीनं दहा हजार एकशे सात रुपये प्रति क्विंटल असा उच्चांक गाठला आहे, तर कांद्यानंही पाच हजारी पार केली आहे. कांद्याच्या चढ्या भावाला लगाम घालण्यासाठी केंद्र सरकारनं एम एम टी सीला दहा हजार टन कांदा आयात करण्याचे आदेश आत्ताच दिले आहेत. कृषी मंत्रालयाच्या अधिकाऱ्यांनी पीटीआयला आज ही माहिती दिली. नाफेडनं आपली निविदा रद्द करावी असा आदेशही सरकारनं दिला आहे. कांदा आयात केल्यानं देशांतर्गत बाजारपेठेत त्याची आवक वाढून कांद्याचे भाव आणखीन वाढणार नाहीत अशी अपेक्षा आहे.
तूर डाळीचा दर आज ऐतिहासिक उच्चांक गाठून प्रति क्विंटल दहा हजार एकशे सात रुपयांवर पोहोचला. त्यामुळे किरकोळ बाजारपेठेतल्या दरावरही त्याचा परिणाम झाला आहे. तूर हे मुख्य उत्पादन असलेल्या लातूर बाजारातल्या किराणा दुकानांमध्ये तूर डाळ सध्या एकशे चाळीस ते एकशे पंचेचाळीस रुपये प्रति किलो दरानं मिळत असल्यानं सर्वसामान्यांचं कंबरडं मात्र मोडलं आहे. या वाढीव दरात शेतकऱ्यांना काहीच फायदा होणार नसून ज्यांच्याकडे साठा आहे अशा व्यापाऱ्यांनाच त्याचा लाभ होणार आहे, असं या बाजारपेठेतल्या तज्ज्ञांचं म्हणणं असल्याचं आमचे प्रतिनिधी अरुण समुद्रे यांनी कळवलं आहे. लातूरसह शेजारच्या दोन जिल्ह्यात पावसानं दडी मारल्यानं लागवड केलेलं तुरीचं पीक कितपत हातात येईल याबाबत साशंक असल्याचं इथल्या शेतकऱ्यांनी सांगितलं.
आता दहा एकर तूर पेरलेली आहे, पण दहा एकर तुरीला आता पावसामुळे तूर जाणार आहे आणि आमच्याकडं स्टॉक राहिलेला नाही आता मालाचा.
मागच्या वर्षी आपल्याकडे पाऊस कमी होता आणि दुसऱ्या इतर उत्पादनांना चांगले भाव मिळत होते, जसं सोयाबीन, कापूस वगैरे. या तू आणि मुगाला. तर त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी डायव्हर्जन घेतला आणि दुसऱ्या क्रॉपची पेरणी जास्त केली, ज्याच्यामुळे तुरीचं उत्पादन दरवर्षीपेक्षा खूप कमी आहे.
स्वयंपाकघरातला महत्त्वाचा घटक असलेल्या कांद्यानं घाऊक बाजारात प्रति क्विंटलला पाच हजारांहून अधिक दर गाठल्यानं नागरिकांच्या डोळ्यात पाणी आणलं आहे. नाशिक जिल्ह्यातल्या लासलगाव बाजारपेठेत कांद्यानं चार हजार सातशे रुपये तर उमरणे बाजारात पाच हजार एक्कावन्न रुपये इतका विक्रमी भाव मिळवला. दीड महिन्यांपूर्वी हाच दर दोन हजारांच्या आसपास होता. या परिस्थितीवर नियंत्रण मिळवण्यासाठी सरकारनं दहा हजार टन कांदा आयात करण्याचा निर्णय घेतला आहे. मात्र या निर्णयामुळे परिस्थितीत फारसा फरक पडणार नसल्याचं व्यापाऱ्यांनी म्हटलं आहे.
केंद्र सरकारने कांद्याचा तुटवडा भविष्यात निर्माण होईल या दृष्टीने नाफेडला टेंडर फ्लोट करायला सांगितले होते की दहा हजार टन कांदा आम्हाला खरेदी करायचा आहे. त्याप्रमाणे नाफेडमार्फत हे टेंडर फ्लोट केले गेले. त्याची शेवटची मुदत सात ऑगस्ट ही होती, पण दुर्दैवाने एकानेही त्या टेंडरच्या वेळेस बीड केली नाही, त्याच्यामुळे ते टेंडर फेल गेले. तसा अहवाल नाफेडकडनं केंद्र सरकारकडे गेल्यानंतर केंद्र सरकारने परत रिटेंडरिंग करायला सांगितले आणि आता त्याच्या पद्धतीने ते टेंडर परत फ्लोट करण्यात आलेले आहेत आणि त्याची मुदत आहे सत्तावीस ऑगस्ट.
शेतकरी म्हणून साठवलेला जो कांदा आहे तो कांदा मुळामध्ये आता पन्नास ते साठ टक्क्याच्या आसपास खराब झालेला आहे. समजा आम्ही दहा क्विंटल कांदा चाळीमध्ये ठेवला असेल तर आज आमच्या चाळीमध्ये चाळीस चार चार क्विंटलच कांदा शिल्लक आहे. अशा अवस्थेमध्ये आज पाच हजार रुपयाचा भाव दिसत असेल तरी तो आम्हाला परवडण्याजोगा नाही आहे.
पाकिस्तानमधून आयात होणारा कांदा भारतात पोहोचेपर्यंत तो सडून जाईल, तर इराणमधून येणाऱ्या मोठ्या कांद्याला भारतात म्हणावी तशी फारशी पसंती नाही. परिणामी कांद्याच्या सद्यस्थितीत फारसा फरक पडणार नसून हा कांदा सर्वसामान्यांना रडवणार हे मात्र नक्की.
कांदा आणि तुरडाळीच्या दराची बाजारपेठेतली सद्यस्थिती, या दरवाढीवरील उपाययोजना या संदर्भात चर्चा करण्यासाठी National Commodity and Derivatives Exchange लिमिटेडच्या अर्थतज्ज्ञ पल्लवी ओक आज आपल्या स्टुडिओमध्ये आले आहेत. नमस्कार मॅडम, साडेनऊच्या बातमीपत्रात आपलं स्वागत.
नमस्कार.
आपण बघतोय की कांदा आणि तुरडाळ यांचे भाव आता चांगलेच वाढलेले आहेत. कांदा जवळजवळ पन्नास रुपये पार केलेला आहे आणि तुरडाळ तर दीडशे रुपयाच्या आसपास आहे.
खरंय.
तर यामागची नेमकी कारणं काय आहेत?
अ, कांदा, तूरडाळ हे आपल्या जीवनावश्यक गोष्टी आहेत आणि जेव्हा केव्हा या- यांच्या किमतींमध्ये अनपेक्षित आणि अवाजवी अ, चढ होतो, जेव्हा केव्हा यांच्या किमती अ- अचानकपणे वाढतात त्यावेळेला सगळ्यांच्याच सगळ्यांनाच याची झळ पोचते. तर यावर्षी अ, कांद्याच्या भा- किमतींमध्ये जी वाढ झाली आहे अ, ती प्रामुख्याने अ, त्याच्या उत्पादन कमी झाल्यामुळे झाली आहे आणि अ, सध्या कांद्याची बाजारपेठेतली आवकही कमी झालेली आहे, त्या त्याहीमुळेही झालेली आहे वाढ. तर सा सध्या कांद्याची बाजारपेठेतली आवक आहे ती साधारण साडेतीन हजार क्विंटल आहे. तर गेल्या वर्षी हीच आवक दहा हजार क्विंटलपर्यंत होती. तर तुम्ही तुम्हा तुम्ही समजू शक शकता यावरून की बाजारपेठेतला कांद्याचा जो सप्लाय आहे, कांद्याचा जो पुरवठा आहे तो किती कमी झालेला आहे. कांद्याचा उत्पादन आहे ते सुद्धा यावर कमी झालेलं आहे. गेल्या वर्षी साधारण एकशे चौऱ्याण्णव टन होत थाउजंड टन होतं, ते यावर्षी केवळ एकशे एकोणनव्वद थाउजंड टन्स आहे. तर त्याच्यामुळे व्यापारी व्यापाऱ्यांना असं वाटतंय की त्यांच्याजवळचा जे साठा आहे ते ते अजून स्वतःजवळच ठेवतायत, ते बाजारपेठेत माल आणत नाहीयेत. त्याच्यामुळे एकंदर बाजारपेठेतली आवक कमी झाली आहे. कांद्याचं उत्पादन कमी होण्यामागची मागचं कारण आहे की महत्त्वाच्या प्रोड्युसिंग स्टेट्समधली दुष्काळ सदृश प परिस्थिती बेसिक. तर महाराष्ट्र, कर्नाटक ही जी राज्य आहेत ही जवळजवळ सत्तर टक्के कांदा उत्पादन करतात दे देशामध्ये आपल्या. पण दुष्काळ सदृश परिस्थितीमुळे त्यां तिथे पीक खूप कमी प्रमाणात आलं यावर्षी. आणि नवीन जे पीक येईल ऑक्टोबर महिन्यापासून तर ते सुद्धा उशिराने येण्याची अपेक्षा आहे, कारण पेरणीच उशिरा झालेली आहे यावर्षी. त्याच्यामुळे हा जो सध्या लीन पिरियड चालू आहे जुलै ते सप्टेंबर, हा कांद्याच्या पिकाच्या जो सायकलमध्ये जो लीन पिरियड असतो तिथे ज जरुरीपेक्षा खूपच कमी कांदा उपलब्ध असल्यामुळे कांद्याची भाववाढ झाली आहे. आणि तूर डाळींबद्दल तुम्ही मला विचारलं तर तूर डाळीचं पण अशीच परिस्थिती आहे. तूर तूर डाळीचं जे उत्पादन आहे ते गेल्या वर्षीच्या प्रमाणात खूप कमी अपेक्षित आहे यावर्षी. आणि यावर्षी आपल्याकडे अपेक्षेपेक्षा अपुरा पाऊस झाल्यामुळे शेतकऱ्यांना पुरेसं शेतकऱ्यांनी जी पेरणी केली आहे ती कितपत, त्याचं पीक कितपत येईल याच्याबद्दल त्यांना भरोसा नाही आहे. तर त्याच्यामुळे एक्सपेक्टेशन आहे की पीक कमी होईल, त्याच्यामुळे भाव आत्तापासूनच वाढायला सुरुवात झालेली आहे.
सुरुवात झालेली. बरोबर बरं बरं आपण बघतोय की एक तर म्हणजे पावसाने ओढ दिली आहे, महाराष्ट्रात सुद्धा अनेक भागात अजून पावसाने ओढ दिली आहे, म्हणजे हा एक मुद्दा तर आहेच आहे.
तर ही दोन कारण आहेत. बरोबर.
परंतु अशा वेळेला आपण असं म्हणतो की संपूर्ण जगामध्ये डाळीच्या उत्पादनात भारत हा नंबर एकचा देश आहे, किंवा कांद्याच्या बाबतीत बोलायचं झालं तर भारत हा दोन नंबरचा कांदा उत्पादक देश आहे.
बरोबर. दोन नंबर बरोबर आहे.
परंतु असं असून सुद्धा आता आपल्याला त्याची कमतरता भासते, म्हणजे मागणी जास्ती आहे. पण अशा वेळेला जे सरकारकडून आयात केली जाते तर याच्याऐवजी आणखीन दुसरे कुठले पर्याय आहेत की ज्याच्याकडून आपल्याला या परिस्थितीवर मात करता येईल?
बरोबर. सरकार जी ने सरकारसाठी आयात करणं हा एक नॉर्मल रुटीनचा भाग झालेला आहे. पण सरकार ह्याच्या व्यतिरिक्त अजूनही काही उपाययोजना करते. तर कांद्याच्या बाबतीत म्हणायचं झालं तर सरकार सरकार एक मिनिमम सब एक्सपोर्ट प्राईस जी असते, एम ई पी आपण ज्याला म्हणतो, जी जी अशी प्राईस असते की ज्याच्यापेक्षा खालच्या दराला कोणताही व्यापारी कांदा निर्यात नाही करू शकत. तर या ही जी एक्सपोर्ट प्राईस आहे ती सध्या सरकारने वाढवलेली आहे. तर म्हणजे साधारण ही डबल झालेली आहे. मागच्या वर्षी जी साधारण दोनशे सत्तर डॉलर पर टन होती ती आता चारशे पन्नास डॉलर पर टन झालेली आहे. तर हा हा करण्यामागचा हेतू एवढाच आहे की देशांतर्गत उपलब्धता वाढावी आणि निर्यात आहे तिच्यावर नियंत्रण बसावं. तर हा एक उपाय सरकारने योजलेला आहे ऑलरेडी. आणि दुसरा एक उपाय योजला आहे की स्टॉक लिमिट्स जे असतात, व्यापाऱ्यांनी एका ठराविक मर्यादेपर्यंत कोणत्याही कृषी वस्तूचा स्टॉक करणं त्यांना अलाउड असतं, पण ही स्टॉक लिमिट जी कांद्यासाठी होती ती त्याच्यावर स ती सरकारने एक्सटेंड केलेली आहे. तर ह्याचाही फायदा होईल की का देशांतर्गत कांद्याची जी उपलब्धता आहे ती वाढेल. पण जसं तुम्ही नमूद केलं की हे काही लाँग टर्म किंवा कायमस्वरूपी उपाययोजना या होऊ शकत नाहीत.
उपाययोजना.
तर बेसिक मूळ जो मुद्दा आहे त्याच्याकडे लक्ष देणं खूप जरुरी आहे की कांद्याचं उत्पादन देशामध्ये किती कमी पडते, ते उत्पादन वाढवण्यासाठी उपाययोजना करणं आवश्यक आहे. उत्पादनाखेरीज भंडारण व्यवस्था किंवा साठवणूक ज्याला आपण म्हणतो, वेअरहाऊसिंग ज्याला आपण म्हणतो, त्याच्यात सुधारणा करणं जरुरी आहे. त्याची कार्यक्षमता वाढवायला वाढवणं जरुरी आहे. जे बी आपण वापरतो पेरणीसाठी ते अजून चांगल्या प्रतीचं कसं वापरता येईल किंवा याच्यासाठी सिंचन व्यवस्था कशी सुधारता येईल, वितरण व्यवस्था कशी सुधारता येईल, हेही मुद्दे तेवढेच महत्त्वाचे आहेत आणि ते लक्षात घेणं जरुरी आहे. जर का डाळींच्या बाबतीत तुम्ही म्हणाला म्हणायचं म्हटलं म्हटलं तर सरकारने जे कमीत कमी हमी दर असतात, मिनिमम सपोर्ट प्राईस ज्याला आपण म्हणतो, तर ती सरकारने यावर्षी डाळींसाठी वाढवलेली आहे. तर ती दरवर्षीच सरकार वाढवतं, पण तरीही त्याचा प्रत्यक्ष फायदा कन आपल्यासारख्या रिटेल कन्झ्युमर्सना किती मिळतो याचा हा मोठा प्रश्न आहे. आणि पुन्हा मुद्दा त्याच पुन्हा आपली गाडी त्याच मुद्द्यावर वळते की आप आपल्या देशात एवढं पीक येऊन सुद्धा आपल्या कन्झ्युमरपर्यंत ते पोचत नाही, शेतकऱ्यापासून कन्झ्युमरपर्यंत पोचत नाही, शेतकऱ्याला त्याचा वाजवी दर मिळत नाही, आपल्यासारखे जे कन्झ्युमर असतात त्यांना वाजवीपेक्षा जास्त दराने ते विकत घ्यावं लागतं. तर ह्या सगळ्यात सप्लाय चेन मॅनेजमेंट आपण जी म्हणतो तर ती सुधारणं खूप गरजेचं आहे. तर त्याच्यासाठी उपाययोजना केल्या गेल्या पाहिजेत.
बरं, काही राज्यात असे सुद्धा उपयोग केले जातात की ती जी राज्य सरकार असतात ती ऑनलाईन पद्धतीने <coughs> शेतकऱ्याकडून तो माल, शेतीमाल त्याचा खरेदी कर करतं म्हणजे, तर आपल्या महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारे काही करता येईल?
जरूर करता येईल. अशा प्रकारची एक पद्धत आहे ती ऑलरेडी कर्नाटक राज्यात सुरू झालेली आहे आणि त्याच्यासाठी नॅशनल कमोडिटी डेरिव्हेटिव्ह एक्सचेंजची जी सबसिडरी आहे national e market services N E M L, ही त्याच ह्यांचा मुख्य रोल आहे या पद्धतीमध्ये. या पद्धतीमध्ये त्यांनी सरकारकडून जो जे हमीभाव दरवर्षी प डिक्लेअर होतात त्या हमीभावांकडून त्या हमीभावाला शेतकऱ्यांकडनं डाळी खरेदी केल्या गेल्या आहेत. तर तूर डाळीचंच उदाहरण द्यायचं झालं तर ही जी प्रोक्युअरमेंट सिस्टीम जी आहे ती स्ट्रीमलाईन करण्याचं काम या नवीन प्रणालीमुळे झालं आहे, ज्याला आपण ई प्रोक्युअरमेंट म्हणतो. तर या ई प्रोक्युअरमेंट पद्धतीमध्ये पद्धतीमध्ये एक प्रकारचा सुसूत्रपणा आहे. म्हणजे शेतकऱ्याला शेतकऱ्याचं या पद्धतीनुसार रजिस्ट्रेशन करून त्याच्याकडनं त्याचा माल खरेदी प्रत त्याच्या तूर डाळीच्या प्रतीप्रमाणे माल खरेदी करून आणि त्या त्याचा मोबदला त्यांना डायरेक्ट त्यांच्या बँक अकाउंटमध्ये देईपर्यंत एक प्रकारची सुसूत्रता आणि ट्रान्सपरन्सी आलेली आहे.
हा म्हणजे पारदर्शीपणा हा त्यातलाही महत्त्वाचा आहे.
खरं आहे.
मला पुन्हा मगाशी मगाचाच परत तोच अधोरेखित करायचा आहे की आपण एकीकडे म्हणतो की आम्ही डाळीत उत्पादनमध्ये एक आहोत, कांद्यात दोन नंबर आहोत, परंतु आपल्याकडे तरीसुद्धा त्याचा तुटवडा पडतो. म्हणजे आपल्याकडची जी मागणी आहे किंवा जे कन्झम्पशन आहे ते इतक्या मोठ्या प्रमाणावर आहे की आपण जगातले एक आणि दोन नंबरचे असून सुद्धा आपल्याकडं याचा तुटवडा भासतो. तर हे सगळं टाळण्यासाठी अशी काही सुसूत्रता किंवा एक सूत्र काही आपल्याला आणता येईल की पद्धत सरकारने कशा पद्धतीने करायला पाहिजे की शेतीमालाने म्हणजे पेरल्यापासून ते ग्राहकापर्यंत पोहोचण्यापर्यंत अशा प्रकारे काही एक सुसूत्रता आणणं गरजेचं आहे.
हो सर. नक्कीच. म्हणजे सरकार सरकारने हे करण्याच्या दृष्टीने पावलं उचलली गेली आहेत असं आपण म्हणायला पाहिजे. कारण सरकारने जे नवीन त्यांचं धोरण आहे नॅशनल ॲग्रिकल्चर मार्केट डेव्हलप करण्याचं, ते यासाठीच त्यांनी आखलेलं आहे. तर याचा फायदा नक्कीच होऊ शकतो. याखेरीज मला असं वाटतं की आपल्याकडे जी आपण मंडीज आहेत, सात हजारापेक्षा जास्त मंडीज भारतात आहेत आणि त्या मंडींमध्ये त्या मंडी मंडी असंघटित आहेत आणि त्यांचं योग्य व्यवस्थापन नाही आहे. तर हे सगळं आपण करू शकलो तर आपल्याला त्याचा नक्कीच फायदा मिळेल. कारण या सगळ्या त्याची सुरुवात आधी ऑलरेडी झालेली आहे. जे मगाशी मी सांगितलं होतं N E M L, national e market services, त्यांनी देशभरातल्या मंडी मॉडर्नाइज करण्यासाठी सुरुवात केलेली आहे. मॉडर्नायझेशन हा प्रोजेक्ट आहे तो कर्नाटकापासून सुरू झालेला आहे आणि ह्या सिस्टीममध्ये जे आपण ओपन ऑक्शन सिस्टीम होती त्याच्याऐवजी इलेक्ट्रॉनिक ऑक्शन सिस्टीम आणलेली आहे आणि इलेक्ट्रॉनिक ऑक्शन सिस्टीम असल्यामुळे ह्या पद्धतीमध्ये प्रत्येक गोष्टीमध्ये ट्रान्सपरन्सी आलेली आहे.
तर त्यामुळे एक चांगली गोष्ट होईल की जो मालाचा उत्पादक आहे, शेतकरी आहे, बळीराजा आपण ज्याला म्हणतो, त्याला त्याच्या मालाचा योग्य दर मिळेल आणि ग्राहकांना सुद्धा अतिशय रास्त भावात त्याचं ते उत्पादन त्याच्यापर्यंत पोहोचेल.
नक्कीच, नक्कीच, नक्कीच.
मला वाटतं आज आपण इथे आलात आणि कांदा आणि तूरडाळ याविषयी आम्हाला जी माहिती सांगितली त्याबद्दल सह्याद्री वाहिनीच्या वतीने आपले मनपूर्वक आभार आणि धन्यवाद.
धन्यवाद.
आता वळूयात उर्वरित बातम्यांकडे. संभाजी ब्रिगेडनं अहमदनगर इथं आज गृहराज्यमंत्री राम शिंदे यांच्या कार्यालयाच्या काचा फोडल्या. शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे यांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार दिला जाऊ नये अशी संभाजी ब्रिगेडची मागणी आहे. या संदर्भातली पत्रकं रस्त्यावर फेकून कार्यकर्ते पसार झाले. या घटनेसंदर्भात पोलिसांनी दहा ते पंधरा अज्ञात व्यक्तींविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. आरोपींचा शोध घेण्याचं काम सुरू आहे अशी माहिती जिल्हा पोलीस प्रमुख सौरभ त्रिपाठी यांनी दिली. दरम्यान शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे यांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार देण्याच्या समर्थनार्थ मनसे कार्यकर्त्यांनी अहमदनगर इथं घोषणाबाजी करत राष्ट्रवादीचे नेते शरद पवार यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याची विटंबना केली.
सोलापुरात होणाऱ्या पहिल्या अखिल भारतीय बालनाट्य संमेलनाच्या अध्यक्षपदी ज्येष्ठ दिग्दर्शिका कांचन सोनटक्के यांची निवड झाली आहे. अखिल भारतीय नाट्य परिषदेचे अध्यक्ष मोहन जोशी यांनी आज सोलापुरात एका पत्रकार परिषदेत ही घोषणा केली. कांचन सोनटक्के यांचं रंगभूमीवरील योगदान पाहता महामंडळानं त्यांची एकमतानं निवड केल्याची माहिती जोशी यांनी दिली. सत्तावीस ते एकोणतीस नोव्हेंबर या कालावधीत हे संमेलन होणार असून ज्येष्ठ कलाकार अशोक सराफ यांच्या हस्ते संमेलनाच्या कार्यालयाचं उद्घाटन झालं. बालनाट्य संमेलनांमुळे रंगभूमी आणि चित्रपटांना नवे कलाकार मिळतील अशी आशा अशोक सराफ यांनी याप्रसंगी व्यक्त केली. गरिबांसाठी घरं बांधणाऱ्या व्यक्ती आणि संस्थांच्या पाठीशी राज्य सरकार ठामपणे उभं राहील असं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलं आहे. सोलापूर जिल्ह्यातली कुंभारी इथल्या कॉम्रेड मीनाक्षीताई साने महिला विडी कामगार सहकारी गृहनिर्माण संस्थेतल्या महिलांच्या सोळाशे घरांचं हस्तांतरण आज मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. गरिबांसाठीच्या योजनांचा लाभ प्रत्यक्ष लाभार्थींना मिळावा यासाठी प्रसंगी नियम शिथिल केले जातील असं ते म्हणाले. राज्यात असंघटित कामगारांची नोंदणी लवकरच सुरू करणार असून त्यांना सामाजिक सुरक्षा, शिक्षण आणि आरोग्यविषयक सुविधा देणार असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. केंद्रीय कामगार राज्यमंत्री बंडारू दत्तात्रय आणि इतर मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित होते. अण्णाभाऊ साठे महामंडळ घोटाळा प्रकरणातील आरोपी आमदार रमेश कदम यांना आज राष्ट्रवादी काँग्रेसनं निलंबित केलं. प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी आज रत्नागिरीत हा निर्णय जाहीर केला. राष्ट्रवादी काँग्रेसच्या कोणत्याही नेत्याची चौकशी करण्याचा हक्क सरकारला आहे आणि त्यासाठी सामोरं जाण्यास आम्ही तयार आहोत असं सुनील तटकरे यांनी म्हटलं आहे. राज्यात राष्ट्रवादीच्या नेत्यांमध्ये कुरघोड्यांचं राजकारण वाढलेलं आहे, पण आता मात्र पक्षाचं अस्तित्व टिकवण्यासाठी सर्वांनी एकत्र येण्याची गरज असल्याचं तटकरे यांनी सांगितलं. ते रत्नागिरीमध्ये पत्रकार परिषदेत बोलत होते. राज्य सरकारवर शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय घेत नसल्याचा आरोप त्यांनी केला. शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली नाही तर या महिन्याअखेरीला राष्ट्रवादी रस्त्यावर उतरेल असंही त्यांनी सांगितलं. मराठवाड्यातल्या मुलामुलींसाठी स्वतंत्र वसतिगृहाचे प्रस्ताव राज्य सरकारकडे पाठवले तर ते मंजूर केले जातील असं आश्वासन सामाजिक न्याय राज्यमंत्री दिलीप कांबळे यांनी दिलं आहे. लातूर जिल्ह्यातल्या उदगीर इथं मागासवर्गीय विद्यार्थ्यांसाठी उभारण्यात आलेल्या विवेकानंद वसतिगृहाच्या इमारतीचं उद्घाटन कांबळे यांच्या हस्ते आज झालं, त्यावेळी ते बोलत होते. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सव्वाशेव्या जयंतीनिमित्त राज्यातल्या पाच हजार गावांमधल्या दलित वस्त्यांमधली विकास कामं पूर्ण करण्याचा उपक्रम सरकारनं हाती घेतला आहे असंही कांबळे यांनी सांगितलं.
भारतीय जनता पक्षानं निवडणुकीपूर्वी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाला महामंडळं आणि इतर काही पदं देण्याचं लेखी आश्वासन दिलं होतं, मात्र त्याची पूर्तता अद्याप झालेली नाही असं रिपाईचे अध्यक्ष खासदार रामदास आठवले यांनी सांगितलं. तरीही आम्ही नाराज नाही, तसंच भाजपा आपलं आश्वासन पूर्ण करेल याची आम्हाला खात्री आहे असं ते म्हणाले. मुंबई मराठी पत्रकार संघाच्या वार्तालाप कार्यक्रमात ते आज बोलत होते. शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे यांना देण्यात येणारा पुरस्कार हा राज्य सरकारतर्फे दिला जाणार असून कोणाच्याही विरोधाला न जुमानता तो दिला जाईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. पुरंदरेंच्या चांगल्या लिखाणाला आपलं समर्थन असल्याचं त्यांनी सांगितलं. राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि राज्यातल्या हरित धवल क्रांतीचे प्रणेते वसंतराव नाईक यांच्या पुण्यतिथीनिमित्त विधानभवनात आज त्यांना आदरांजली वाहण्यात आली. विधान परिषदेचे उपसभापती वसंत डावखरे यांनी नाईक यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहिली. राज्यात दुष्काळ असताना वसंतराव नाईक यांनी कृषी उत्पादनासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा केली अशा शब्दात कृषीमंत्री एकनाथ खडसे यांनी त्यांना आदरांजली वाहिली. यवतमाळ जिल्ह्यातल्या पुसद इथं वसंतराव नाईक प्रतिष्ठानच्या वतीनं आयोजित पुण्यस्मरण सोहळ्यात ते बोलत होते. यावेळी कृषी क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केलेल्या राज्यातल्या शेतकऱ्यांचा सन्मान करण्यात आला. बाजीराव पेशवे प्रतिष्ठान आणि चितपावन संस्था यांच्या वतीनं देण्यात येणाऱ्या पहिल्या बाजीराव पेशवे शौर्य पुरस्काराचं पुण्यात आज मान्यवरांच्या हस्ते वितरण झालं. कॅप्टन परमवीर चक्र विजेते बाना सिंग हे या पुरस्काराचे मानकरी ठरले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रेरणेतून आणि देशवासियांची सुरक्षा समोर ठेवून आम्ही सियाचीनच्या युद्धात पाकिस्तानला नमवलं अशी भावना बाना सिंग यांनी यावेळी व्यक्त केली. सियाचीनच्या युद्धात सव्वीस हजार फुटावर असलेली युद्धोपयोगी जागा ताब्यात घेण्यात बाना सिंग यांचं मोलाचं योगदान आहे. या जागेला पुढे बाना टॉप या नावानं संबोधलं जातं. या कामगिरीबद्दल बाना सिंग यांचा परमवीर चक्र पुरस्कार देऊन सन्मानही करण्यात आला आहे. पारशी नववर्षानिमित्त आज देशभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. आजच्या दिवशी पारशी बांधवांचं प्रार्थनास्थळ म्हणजेच आग्यारीत विशेष प्रार्थनेचं आयोजन केलं होतं. पारशी बांधवांनी एकमेकांना नववर्षानिमित्त शुभेच्छा दिल्या. आजच्या पारशी नववर्षानिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पारशी बांधवांना शुभेच्छा दिल्या आहेत.
हवामान. येत्या छत्तीस तासात कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात काही ठिकाणी तर विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस पडेल असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल बत्तीस आणि किमान पंचवीस, नागपूर तेहतीस आणि पंचवीस, पुणे एकतीस आणि बावीस, औरंगाबाद बत्तीस आणि तेवीस, नाशिक एकोणतीस आणि एकवीस, कोल्हापूर एकतीस आणि एकवीस, रत्नागिरी एकतीस आणि चोवीस, सोलापूर पस्तीस आणि पंचवीस आणि अमरावती कमाल बत्तीस आणि किमान तेवीस अंश सेल्सिअस. ठळक बातम्या पुन्हा एकदा. बिहारच्या विकासासाठी सव्वा लाख कोटी रुपयांच्या विशेष आर्थिक पॅकेजची पंतप्रधानांकडून घोषणा. पाकिस्तानकडून युद्धबंदी कराराचं उल्लंघन सुरूच. रात्रभरात जम्मूच्या नागरी भागात पाच वेळा बॉम्बफेक. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांच्या पत्नी सुब्रा मुखर्जी यांचं प्रदीर्घ आजारानं निधन. ज्येष्ठ नाटककार आणि प्रयोगशील लेखक प्र ल मयेकर काळाच्या पडद्याआड. तूरडाळ आणि कांद्याचे भाव कडाडले. केंद्र सरकारचा एम एम टी सीला दहा हजार टन कांदा आयात करण्याचा आदेश. सोलापुरात होणाऱ्या पहिल्या बालनाट्य संमेलनाच्या अध्यक्षपदी ज्येष्ठ दिग्दर्शिका कांचन सोनटक्के यांची निवड. गरिबांसाठी घरं बांधणाऱ्यांच्या पाठीशी शासन ठामपणे उभं राहणार, मुख्यमंत्र्यांचं आश्वासन. आणि अण्णाभाऊ साठे महामंडळ घोटाळा प्रकरणातले आरोपी आमदार रमेश कदम राष्ट्रवादी काँग्रेसमधून निलंबित. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूयात उद्या सकाळी साडेआठ वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.